भारत हा कौशल्य आणि प्रतिभा यांचं भंडार असून विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी युवा शक्ती सर्व आघाड्यांवर प्रयत्नशील असल्याचा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे तामिळनाडू दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात तिरुचिरापल्ली इथल्या भारतीय दासन विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभात ते काल बोलत होते कोणत्याही राष्ट्राला दिशा देण्याचं महत्वाचं कार्य विद्यापीठांच्या माध्यमातून केलं जातं भारतातली विद्यापीठं नवनवीन विक्रम प्रस्थापित करत जागतिक क्रमवारीत अग्रस्थानी येत आहेत असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आपलं राष्ट्र आणि त्याची सभ्यता नेहमीच ज्ञानाभोवती केंद्रित राहिली आहे दोन हजार सत्तेचाळीसपर्यंतची वर्ष आपल्या इतिहासातली सर्वात महत्वाची वर्ष बनवण्याचा तरुणांच्या क्षमतेवर आपल्याला विश्वास आहे असं म्हणाले भारतीय कुश करते गेल्या काही वर्षात भारतानं अत्यंत वेगानं काम करून जगासमोर आदर्श ठेवला गेल्या काही वर्षात देशात नवोन्म चालना मिळाली असून पेटंटच्या संख्येतही भरी वाढ झाली भारतातली युवा शक्ती देशाला सर्व आघाड्यांवर विकसित करण्यासाठी अपार प्रयत्न करत आहे या प्रयत्नांना केंद्र सरकार सर्वोतोपरी सहाय्य करत आहे असं म्हणाले